महाविकास आघाडीचा संयुक्त मेळावा आज मुंबईत पार पडला. यावेळी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अजित पवार यांच्यावर जोरदार टीका केली होती. सुप्रिया सुळे ही महाराष्ट्राची लाडकी बहीण आहे, पण त्यांच्या लाडक्या भावांनी रंग बदलला, आता ते पिंक झालेले आहेत. सरडा रंग बदलतो, अचानक ते गुलाबी झाले. आता हा पिंक सरडा बारामती सोडणार आहे, पण ते कुठे जाणार आहे हे मला माहिती नाहीये, असं संजय राऊत यांनी म्हटलं होतं. त्यावर आता अजित पवार यांचे पुतणे युगेंद्र पवार यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आघाडीच्या संयुक्त मेळाव्यात महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांसह कार्यकर्ते तसेच पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी युगेंद्र पवार हेही मेळाव्यात आले होते. मेळावा पार पडल्यानंतर त्यांना याविषयी विचारले असता ते म्हणाले की ते काय बोलतील त्यावर आम्ही काय कंट्रोल ठेवू शकत नाही. सगळेच आम्हाला आवडतं किंवा पटतं असं काहीच नाहीये. शेवटी आमचे काही कौटुंबिक संबंध देखील आहेत. राजकारण जरी बाजूला ठेवलं तरी ते माझे काका आहेत. सगळे नेते टीका करतात ते मला आवडतच नाही, असं युगेंद्र पवार अजितदादांच्या विषयी म्हणाले. या दरम्यान विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवार गटाकडून गुलाबी रंगाचं कॅम्पेन सुरू केलं आहे. गुलाबी रंग वापरून अजितदादा प्रत्येक मतदारसंघात जाऊन प्रचार करत आहेत. त्यावरून राऊतांनी त्यांच्यावर टीका केली होती. यातच गुलाबी रंग हा महाराष्ट्राला धार्जिन नाही, आपला रंग हा भगवाच आहे. केसीआर यांचा पिंक रंग होता, त्यांना सुद्धा आम्ही बोललो होतो की पिंक नाही चलेगा, एकतर भगवा चलेगा नाहीतर तिरंगा चलेगा, भगवाच तिरंग्याला वाचवेल, असंही संजय राऊत यावेळी बोलताना म्हणाले होते. आता युगेंद्र पवारांनी जे वक्तव्य केलं त्यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.